नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर जगण्याची लढाई ही बोधकथा सादर करत आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करत साहित्य सेवा करणाऱ्या ज्ञानपीठ प्राप्त तेलुगू साहित्यिक रावुरी भारद्वाज यांचा जीवनपट विलक्षण घटनांनी भरलेला आहे. केवळ आठवीपर्यंतच शिकलेल्या भारद्वाज यांची पुस्तके M A P H D अभ्यासक्रमात वापरली गेली आहेत. वेदनेलाच लेखणीचा स्थायी भाव मानलेले रावुरी कष्टकऱ्यांचे आयुष्य पाहून अस्वस्थ होत. यातूनच कलावंतांचे मेकअप नसणारे पडद्यामागचे जीवन रंगवणारी पक्कुदुराल्लू ही महत्वाची कादंबरी जन्माला आली. रावुरींचे जीवन कष्टदायी होते. चेन्नईत तुटपुंज्या पगारावर नोकरी करताना पत्नी कांतम गरोदर असतानाचा हा प्रसंग. आपल्या पत्नीचे डोहाळे पुरवण्यास जवळचे कोणी नाही हे लक्षात येताच त्यांनीच एकदा तुला काय खावेसे वाटते असे तिला विचारले. हातपाय धुवून जेवायला यायला सांगत त्या म्हणाल्या, मला मला फक्त दहा पैशांचे चुरमुरे आणा. त्यांनी पत्नीची इच्छा पूर्ण केली. पुढं त्या पुन्हा गरोदर असताना रावुरी यांनी खाण्याची इच्छा विचारताच मला जिलबी खावीशी वाटते असे त्या म्हणाल्या. पत्नीची ही इच्छाही त्यांनी पूर्ण केली. मात्र आश्चर्याने ते म्हणाले, अगं पहिल्या वेळी तुला चुरमुरे खावेसे वाटले व आता जिलेबी, तुझ्या इच्छेत इतका कसा फरक पडला? यावर त्या म्हणाल्या, पहिल्या वेळेस तुम्हाला हातपाय धुवून या असे म्हणाले होते, ते तुमच्या खिशात किती पैसे आहेत हे पाहण्यासाठी. दहाच पैसे आहेत कळताच तुम्हाला परवडेल अशी इच्छा व्यक्त केली. आता तुम्ही आकाशवाणीत आहात तेव्हा नक्कीच जिलेबी आणून देण्या इतपत कमावता. असे विलक्षण जोडपे होते हे. भारद्वाज यांना एकदा कोणीतरी त्यांची आवडती गोष्ट विचारली. ते चटकन म्हणाले, जीवन समरम, अर्थात जगण्याशी लढाई करत राहणे. धन्यवाद.